ऑपरेशन सिंदूर फक्त स्थगित झालंय, दहशतवादाविरोधातली आमची लढाई सुरूच राहील, असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाला संबोधित करताना सांगितलं. गेल्या 8 दिवसांपासून भारताच्या या ऑपरेशन सिंदूरची जगभरात चर्चा आहे. पण ऑपरेशन सिंदूरच्या आधी छत्तीसगड तेलंगणा सीमेवर मात्र वेगळीच लढाई सुरू होती, ती नक्षलवादाच्या विरोधात. पहलगाम हल्ल्याच्या आधीच एक दिवस या ठिकाणी ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट सुरू झालं होतं. करेगुट्टालू हिल्स, ज्याला ब्लॅक हिल्स असं म्हटलं जातं, तिथे मागच्या काही वर्षांपासून कुख्यात नक्षलवाद्यांनी आपला अड्डा बनवला होता. जशी भारतानं दहशतवादाविरोधात झिरो टॉलरन्सची भूमिका घेतली आहे, तसं मार्च 2026 पर्यंत नक्षलवाद मुळासकट संपवण्याच्या भूमिकेवरही भारत ठाम आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी त्यांच्या एक्स हँडलवरून ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टची माहिती दिली आहे. 21 दिवसांच्या या ऑपरेशनमध्ये 31 नक्षलवादी ठार झालेत. जिथं कधी लाल दहशतवाद्यांचं राज्य होतं, तिथं आज तिरंगा फडकतोय. भारतानं नक्षलवादाच्या विरोधात केलेली ही आजवरची सगळ्यात मोठी कारवाई असल्याचं शहांनी सांगितलंय. करेगुट्टालू हिल्समधलं हे ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट नक्की काय आहे, त्यानं नक्षलवादाचं कसं कंबरडं मोडलंय, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट जिथं राबवण्यात आलं त्या करेगुट्टालू हिल्स नेमक्या काय आहेत ते बघूयात. तेलंगणा आणि छत्तीसगड राज्यांची नैसर्गिक सीमा ही काही टेकड्यांच्या समूहानं तयार झाली आहे. 15-20 टेकड्यांचा हा समूह ज्यांना करेगुट्टालू हिल्स म्हणतात. इथल्या काही डोंगरांची उंची 5000 फुटांपर्यंत आहे. या डोंगर रांगेची लांबी 60 किलोमीटर आहे, तर रुंदी 5 ते 20 किलोमीटर पर्यंत आढळते. इथं दुपारी 45 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान वाढतं. जंगल, तीव्र चढ, खडकाळ वाटा यामुळं हा प्रदेश एक अवघड भूभाग म्हणून ओळखला जातो. याचाच फायदा घेऊन नक्षलवाद्यांना लपण्यासाठी हे एक महत्त्वाचं ठिकाण बनलं होतं. बस्तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या 2-2.5 वर्षात नक्षलवाद्यांनी करेगुट्टालू हिल्समध्ये आपली तळं तयार केली होती, ज्यात सुमारे 300 ते 350 सशस्त्र नक्षलवादी होते. पीपल्स लिबरेशन गुरिल्ला आर्मी म्हणजेच PLGAच्या टेक्निकल डिपार्टमेंट युनिट आणि इतरही महत्त्वाच्या नक्षलवादी संघटनांनी इथं आपली ठिकाणं तयार केली होती. करेगुट्टालू हिल्स या PLGAच्या battalion 1, Dandakaranya special zone committee, Telangana state committee आणि सेंट्रल रिजनल कमिटी यांसारख्या नक्षलवादी संघटनांचं केंद्र बनल्या होत्या. या ठिकाणी नक्षलवाद्यांच्या ट्रेनिंगसोबतच नक्षली कारवायांचं प्लॅनिंग व्हायचं, शस्त्र बनवली जायची. सुरक्षा दलांना अनेक एजन्सींच्या माध्यमातून या भागात अनेक नक्षली कमांडर आणि लीडर्स असल्याचे इनपुट्स मिळाले होते. 2010 मध्ये ताडमेटला इथल्या नक्षलवादी हल्ल्यात 76 लोकांचा मृत्यू झाला होता. 2013 मध्ये दर्भाच्या झीरम घाटीत नक्षलवाद्यांनी हल्ला केला होता. यात काँग्रेस नेत्यांसह 32 जणांचा मृत्यू झाला होता. 2017 मध्ये छत्तीसगडच्या बुरकपाल या ठिकाणी CRPFच्या 25 जवानांची नक्षलवाद्यांनी हत्या केली होती. या तिन्ही हल्ल्यात एक गोष्ट कॉमन होती, हिडमाचा या हल्ल्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे असणारा सहभाग.
हिडमा हा पीपल्स लिबरेशन गुरिल्ला आर्मीच्या बटालियन 1चा प्रमुख. त्याला पकडण्यासाठी अनेक वेळा प्रयत्न करण्यात आले, पण सुरक्षा दलांना चकवून हिडमा पळून जाण्यात यशस्वी व्हायचा. त्याचं ठिकाण तो बदलत राहायचा. पण आता सुरक्षा दलांना हिडमा याच ठिकाणी असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारावरच नक्षलवाद्यांच्या विरुद्ध ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट राबवण्यात आलं. आता याच ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टची माहिती घेऊयात. छत्तीसगड पोलिसांच्या special task force, district reserve guard आणि CRPFच्या जवानांनी या ऑपरेशनमध्ये सहभाग घेतला होता. 21 एप्रिलला या ऑपरेशनची सुरुवात झाली. या ऑपरेशनची सुरुवात होताच सुरक्षा दलांनी दोन बाजूच्या नक्षलवाद्यांचा सुरक्षा दलांनी खात्मा केला. पण तिसरी बाजू म्हणजे करेगुट्टालूच्या हिल्समध्ये नक्षलवादी आणि सुरक्षा दलांमध्ये बराच संघर्ष झाला. पण अखेर या ऑपरेशनच्या 9व्या दिवशी सुरक्षा दलाचे जवान नक्षलवाद्यांवर वरचढ ठरले. त्यानंतर भूसुरुंगांचा धोका टाळण्यासाठी स्ट्रॅटेजिक लोकेशनवर एअरड्रॉप करण्यात आलं. तिथून सुरक्षा दलांना या नक्षलवाद्यांच्या प्रमुख ठिकाणांचा पत्ता लागला. तिथं नैसर्गिक गुहांचं एक मोठं जाळं होतं. या गुहांमध्ये नक्षलवाद्यांनी लपण्याची ठिकाणं बनवली होती. तिथं ते गेले तर आवाजही येणार नाही अशा काही गुहा इथं होत्या. बुधवारी झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत छत्तीसगडचे DGP Arundev Gautam यांनी या ऑपरेशन संदर्भात माहिती दिली. सुरक्षा दलांनी करेगुट्टालू हिल्समधल्या अडचणींचा सामना केला. उच्च तापमानासारख्या नैसर्गिक अडचणींपासून भूसुरुंगांपर्यंत नक्षलवाद्यांनी अडचणी निर्माण केल्या होत्या. या सगळ्यावर सुरक्षा दलांनी मात केली. इथे जवळपास 350 नक्षलवादी कार्यरत होते. त्यातल्या 31 नक्षलवाद्यांचे मृतदेह आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेत, ज्यात 16 महिलांचाही समावेश आहे. त्यातल्या 28 जणांची ओळख पटली आहे. 2 जण डिव्हिजनल कमिटीचे तर 11 जण PLGAचे सदस्य असल्याचीही माहिती समोर येते. या ठिकाणी जवळपास 250 गुहा आहेत. त्यातल्या 4 गुहा या शस्त्र बनवण्याचे युनिट्स होत्या. अनेक शस्त्र, हत्यारं या ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आली आहेत. यात 818 बॅरल ग्रेनेड लॉन्चर, 35 ऑटोमॅटिक आणि सेमी ऑटोमॅटिक हत्यारं, 303 आणि INSAS rifles, 416 improvised explosive device ताब्यात घेण्यात आली आहेत. तसंच नक्षलवाद्यांच्या लपण्याची 216 ठिकाणं आणि बंकर्स नष्ट करण्यात आली आहेत. महत्त्वाची गोष्ट अशी की नक्षलवाद्यांनी या ठिकाणी सगळी व्यवस्था करून ठेवली होती. राहण्यापासून खाण्यापिण्यापर्यंत, जखमी झालेल्या नक्षलवाद्यांच्या उपचारासाठी लागणाऱ्या वैद्यकीय सेवांपर्यंत सगळी सोय इथं करण्यात आली होती. तब्बल 12,000 किलोग्राम धान्यसाठा इथून ताब्यात घेण्यात आल्याचं सुरक्षा यंत्रणांकडून सांगण्यात आलंय. 21 एप्रिल ते 11 मे पर्यंत हे ऑपरेशन सुरू होतं. हिडमासारख्या कुख्यात नक्षलवाद्याला पकडणं हा या ऑपरेशनचा हेतू होता. हिडमा या ऑपरेशनमध्ये मारला गेला की नाही याची स्पष्टता देण्यात आली नाही, पण जरी हिडमा या ऑपरेशनमध्ये सापडला नसला तरी हत्यारं, राहण्याची ठिकाणं आणि अन्नधान्य साठा हे सगळं जप्त केल्यामुळं नक्षलवाद्यांची लढण्याची ताकद कमी झाली आहे. CRPFचे GP Singh यांनी सांगितलं की करेगुट्टालू हिल्समध्ये अनेक नक्षलवादी एकत्र आले होते, मात्र या ऑपरेशनमुळे नक्षलवाद्यांचा हा एकत्र असणारा मोठा गट विभक्त झालाय.
त्यामुळं आता कोणतीही कारवाई करण्यासाठी त्यांना अडचणी येतील. त्यांचं कमांड स्ट्रक्चर आणि कारवाया करण्याची क्षमता या ऑपरेशनमुळे कमी झाली आहे. तसंच हे नक्षलवादी लहान गटात विभागल्यानं त्यांना पकडणं आता सोपं जाईल, असंही GP Singh म्हणाले. त्याचबरोबर करेगुट्टालू हिल्समध्ये भूसुरुंग नष्ट केल्यावर स्फोटांचे अवशेष हटवल्यानंतर इथे सामान्य लोकांना जाता येईल, असंही सांगण्यात आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आता टेक्निकल सर्व्हिलन्सच्या माध्यमातून या पळून गेलेल्या नक्षलवाद्यांना शोधण्याचाही प्रयत्न सुरू आहे. बस्तरच्या पश्चिम आणि दक्षिण भागात, तेलंगणाच्या काही भागात आणि नॅशनल पार्कच्या भागात हे नक्षलवादी लपले असण्याची शक्यता वर्तवली जाते. खरं तर हे ऑपरेशन सुरू असतानाच नक्षलवादी घाबरले होते. भारतानं मार्च 2026 पर्यंत नक्षलवाद मुक्त भारत करण्याचं धोरण स्वीकारलंय. त्यामुळं ज्या ठिकाणी नक्षलवाद्यांनी त्यांची ठिकाणं निर्माण केली होती ती वेगवेगळ्या कारवायांच्या माध्यमातून नष्ट करण्यात आली आहेत. त्यामुळं उरलं सुरलं करेगुट्टालू हिल्स सारखं ठिकाण त्यांच्या हातातून जाण्याची भीती नक्षलवाद्यांना होती. म्हणूनच ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टच्या दरम्यान 3 वेळा त्यांच्याकडून सुरक्षा दलांकडे शांततेचा प्रस्ताव देण्यात आला होता. नक्षलवाद्यांच्या केंद्रीय समितीचा सदस्य आणि देशातला दुसऱ्या क्रमांकाचा नेता सोनू उर्फ भूपती यानंही पत्रक काढून युद्धविरामाची विनंती केली होती. पण सरकारनं नक्षलवाद्यांनी सरेंडर केलं तरच पुढची चर्चा होईल अशी भूमिका घेतली. त्यामुळं ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट हे नक्षलवाद्यांना धडकी भरवणारं ठरलं. अमित शहांनी पुन्हा एकदा ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट बद्दल सांगताना 31 मार्च 2026 पर्यंत भारत नक्षलमुक्त होईल असा विश्वास वर्तवलाय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.